एकंदरीत नालेसफाईचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मुंबई महापालिकेकडून एक बैठक घेतल्याप्रमाणे जी मी अपेक्षा केली होती की हार्ड बेस लागेपर्यंत नालेसफाई झाली पाहिजे, कारण जेव्हा हार्ड बेस लागेपर्यंत नालेसफाई आपण करतो तेव्हा त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढते आणि त्यामुळे पाणी साचण्याचे प्रकार होत नाहीत. गेल्या वेळेस देखील आपण हा प्रयोग केला होता, तेव्हा कचरा, गाळ, माती, चिखल किती काढली यापेक्षा त्या भागामध्ये पाणी साचलं नाही, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यामुळे यावर्षी देखील मी एक बैठक घेतली मुंबई महापालिकेचे आयुक्त गगराणी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्यासोबत, आणि त्यामध्ये काही सूचना दिल्या. त्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी जवळपास 269 किलोमीटर नाले आहेत मुंबईचे, आणि हा मिठी रिव्हर जो आहे हा जवळपास 18 किलोमीटर आहे. हा अतिशय नदीसारखा मोठा हा मिठी रिव्हरचा नाला आहे आणि यामध्ये देखील आता सूचना केलेली आहे, हार्ड बेस लागेपर्यंत तुम्ही हा नाला साफ करा आणि जेणेकरून नाला सफाई ज्या ज्या भागामध्ये होती आहे त्या भागातल्या अधिकाऱ्यांनी देखील फील्डवर उतरून नालेसफाईची पाहणी केली पाहिजे. आयुक्त स्वतः फिरतायत, सुधाकर शिंदे आहेत, बांगर आहेत, अश्विनी जोशी आहेत, ही सर्व टीम आणि आमचे सर्व सहाय्यक आयुक्त, वार्ड ऑफिसर अमित सैनी आहेत, सर्व लोक रस्त्यावर उतरले. ॲक्च्युअल फील्डवर उतरल्यामुळे सिस्टीम अलर्ट होते. काही गोष्टी ज्या काही राहून जाऊ शकतात त्या राहून जात नाहीत आणि सगळ्या ज्या बाबी पाणी तुंबण्यास कारणीभूत ठरतात त्या आपल्याला रिझॉल्व करता येतात. आणि त्यामुळे नालेसफाईसाठी मी स्वतः या ठिकाणी आज पाहणी दौरा करतो आहे. माझी नागरिकांना देखील सूचना आहे, विनंती आहे की या नालेसफाईमध्ये सहकार्य केलं पाहिजे. कचरा नाल्यामध्ये न टाकता कचरा कचरा कुंडीत टाकला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे नाल्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे त्यामुळे नाले अरुंद झालेले आहेत, ते नाले रुंद करण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. शेवटी नाले रुंद असतील तर त्या वस्तीमध्ये पाणी साचणार नाही. आज जिथे 13 मीटर रुंदी होते तिथे 100 मीटर रुंदी या ठिकाणी महापालिकेने केलेली आहे आणि ज्यांचं अतिक्रमण काढलेलं आहे त्यांना देखील नुकसान भरपाई देण्याच्या सूचना मी स्वतः दिलेल्या आहेत. त्यामुळे कुणाचंही नुकसान यामध्ये होणार नाही. परंतु नाले सफाईच्या कामामध्ये नाल्यावरचं जे अतिक्रमण आहे ते त्यांच्या रुपयांची मालमत्तेची हानी जीवितहानी तिथल्याच भागातल्या लोकांची होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करावं. कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. त्यांना पर्यायी व्यवस्था केली जाईल, त्यांना आर्थिक कॉम्पन्सेट केलं जाईल. आणि त्याचबरोबर जे लँडस्लाईड जागा आहेत, जे आयडेंटिफाय केलेल्या आहेत, त्यातली एक जागा बघून आलो मी आणि तिथं देखील आम्ही सेफ्टी नेट लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचंही काम युद्ध पातळीवर सुरू होईल, जेणेकरून त्या भागातले लँडस्लाईड होणार नाही. आणि जे अति धोकादायक आहेत त्यांना देखील महापालिका विनंती करेल की बाबा तुम्ही शिफ्ट व्हा. त्यांना देखील MMRDAची जी घरं आहेत, मी मुखर्जींना सांगितलेलं आहे, MMRDAच्या घरांमध्ये त्यांना तात्पुरते त्यांचं सेफ्टी नेट लावेपर्यंत, त्यांना सुरक्षित करेपर्यंत त्या ठिकाणी देखील राहण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे.
सर, सीएम साहेब की महायुतीमध्ये नालेसफाईवरून कुठेतरी श्रेयवादाची लढाई चालू आहे असं सुद्धा अनिल परब आरोप करतायत. कारण आपण एकीकडे नालेसफाईची पाहणी करतात, दुसरीकडे आशिष शेलार सुद्धा करतात, यावरून ते आरोप करतायत. काय?
नाही, हे बघा, आमचा उद्देश काय आहे, नालेसफाई झाली पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून आमदार देखील आपापल्या भागामध्ये नालेसफाई व्यवस्थित झालेली आहे की नाही हे पाहतात, ही चांगली गोष्ट आहे. ही गोष्ट हे जे काही ते नालेसफाई चांगली व्हावी आणि लोकांना रिलीफ मिळावा या दृष्टीने सगळं होतं आहे. त्यामुळे याच्यावर कुठल्या श्रेयवादाची लढाई नाही आहे. यामध्ये एकच आहे, कुठल्याही श्रेयवादाची लढाई नाही, ही आमची जबाबदारी आहे. ही मुंबई महापालिकेची जबाबदारी आहे की नालेसफाई योग्य पातळीवर झाली पाहिजे. आणि म्हणून मी स्वतः सांगितलं, हार्ड बेस, आता बघा इथे हार्ड बेस काही ठिकाणी लागला आहे, काही ठिकाणी हार्ड बेस लागला नाही, तिथलं काम चालू आहे. त्या ठिकाणी शिल्ड पुश जो पुशर आहे तो देखील लावलेला आहे. ती आपली कुठली जलपर्णी जे के नाल्यामध्ये ते ट्रक्सर मशीन आहे ते लावलेलं आहे, जेणेकरून पूर्ण यंत्रणा जी आहे पलटूनवर आपल्या पोकलेन आहेत, जेणेकरून नालेसफाई पूर्णपणे 100% झाली पाहिजे यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. त्यामुळे कुठलंही काही श्रेयवाद नाही, कुठलं काही कोणाला क्रेडिट घ्यायचं नाही. आमचा उद्देश एवढाच आहे, ज्या ठिकाणी पाणी भरतं त्या ठिकाणी पाणी भरलं नाही पाहिजे. मग ते हिंदमाता, मिलन सबवे, आणखी कुठलं आहे ते अंधेरी सबवे, या ठिकाणी देखील हाय प्रेशरचे पंप ठेवलेले आहेत. आणि हे पाणी समुद्रात जेव्हा भरती असते तेव्हा समुद्रात जात नाही, त्यावेळी होल्डिंग पॉईंट तयार केले 13 ठिकाणी, ते पूर्ण स्टोरेज केलं जातं त्या होल्डिंग पॉईंटमध्ये. जवळपास त्याची कॅपॅसिटी करोडो लिटरची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे तो देखील एक जमेचा भाग आहे आणि त्यामुळे नालेसफाई पूर्णपणे अतिशय यशस्वीपणे करावी हार्ड बेस लागेपर्यंत, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
मिठी नदीच्या
1 तारखेपर्यंत
सीएम सर, मिठी नदीचं आहे ते जे पाणी शुद्धी करण्यासाठी प्रकल्प आहे तो राबवण्यात येणार होता, त्या संदर्भात काही झालंय?
मिठी नदीचा जो प्रकल्प आहे तोही आपण राबवतोय. आता येणारे जे आउटलेट आहेत मिठी नदीमध्ये जे येणारे आउटलेट आहेत ते आउटलेट बंद करून एक सीवर लाईननी त्याला आपण STPमध्ये घेणार, STPमध्ये त्याचं पाणी शुद्ध ट्रीटमेंट करणार आणि मग त्यामुळे हे मिठी नदीचा जे काळा रंग आहे हा आपल्याला भविष्यामध्ये बदललेला दिसेल. त्यामुळे तोही प्रोजेक्ट जो आहे तो टेंडर जो आहे तो काढलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी होती आहे. मला एवढंच सांगायचं आहे, किती टक्के झालं, किती हे केलं यापेक्षा मला माझी अपेक्षा आहे की पावसाळ्यामध्ये पाणी तुंबता कामा नये, एवढं नाली सफाई करा. आता काही ठिकाणी 98% झाले, काही ठिकाणी 100%. मी म्हणलं 100%ला मला समाधान नाही. तुम्ही हार्ड बेस लागेपर्यंत काढा, हार्ड बेस लागेपर्यंत काढा. आजूबाजूचे जे काही नाल्याच्या बाजूला जिथे स्कोप आहे नाला रुंद करण्याचा, तो प्रकारच्या सक्त सूचना आहेत. त्यामुळे जे अधिकारी आता ही सर्व टीम तर काम करते, जे अधिकारी त्या भागातले ज्या ज्या भागामध्ये ज्यांचे नाले आहेत त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी पूर्णपणे नाले सफाई व्यवस्थित होईपर्यंत स्वतः विजिट करणे व त्यांनी स्वतः पाहणी करणे आणि तो नाला साफ करून घेणे. त्यांना जे अधिकारी चांगलं काम करतील त्यांचा आम्ही सन्मानच करतो. जे अधिकारी कामात कुचराई करतील त्यांच्यावर कारवाई देखील केली जाईल, हे देखील मी सांगत असतो. आणि त्यामुळे मागच्या वर्षाचा अनुभव आम्हाला चांगला आलेला आहे आणि यावेळेस देखील पाणी या ठिकाणी भरणार नाही अशा प्रकारचं एक नियोजन मुंबई महापालिकेने केलेलं आहे.